नमस्कार लाडक्या बहिणींनो, एक जबरदस्त महत्त्वाची न्यूज घेऊन आलो तुमच्यासाठी. ही न्यूज ऐकल्यानंतर मात्र मी स्वतः थक्क झालो. आता तुम्हाला ही बातमी ऐकावी लागेल, पूर्ण ऐकावी लागेल, कारण तुम्ही ह्याचा शिकार तर नाहीत ना आणि तुमचा लाभ जे आहे बंद तर झाला नाही ना? या प्रश्नाचे उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो. यासोबतच नुसते पैसे अ, लाभ बंद होणे इतक्या इतक्यापर्यंत ही अडकलेला गो अडकलेली गोष्ट नाही आहे. तर यानंतरची प्रक्रिया म्हणजे तुमच्याकडून वसुलीसुद्धा होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्या गोष्टी ज्या आहेत आज बातम्यात आल्या आहेत, त्या सगळी माहिती मी तुमच्यासाठी काढून आणली आहे. कशा कशा पद्धतीच्या गोष्टीमध्ये जे आहे लाडक्या बहिणीला सूचना आहेत, कशा पद्धतीच्या गोष्टीमध्ये लाडक्या बहिणीकडून वसुली आहे, मी तुम्हाला मुद्देसूद आणलं. आज बातमी ज्यावेळेस मी स्वतः ऐकली त्यावेळेस मला सुद्धा एकदम अंगावर काटा आल्यासारखा झाला, कारण छोटी रक्कम नाही, मोठी रक्कम आहे. जर वसुली करायची झाली तर मग लाडकी बहीण कशी देईल? बघा आता सुरुवात करूया. अपात्र लाडक्या बहिणींचा धक्कादायक आकडा. लाडकी बहीण योजनेत तब्बल बेचाळीस लाभार्थी बेचाळीस लाख लाभार्थी अपात्र ठरले आहेत. ही माहिती योजनेच्या पडताळणीनंतर समोर आली आहे. या अपात्र लाभार्थ्यांनी योजना सुरू झाल्यापासून लाभ घेतला आहे. आता बघा, मागं पन्नास लाख आकडा दिला, परत सव्वीस पॉईंट चौतीस लाख आकडा दिला, आज बा आकडा आलाय बेचाळीस लाख. बघा लाडक्या बहिणींनो, आणि आता सरकारचं म्हणणं काय चालू आहे, बेचाळीस लाख जे आहे अपात्रतेचा आकडा आहे. आता अपात्रतेच्या आकड्यामध्ये हे बेचाळीस लाख लाडक्या बहिणी कोणते आहेत? तर सरकार त्याच्याबद्दल स्पष्ट सांगत आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या नावावर कार आहे, ज्यांचं उत्पन्न जे आहे अ, जास्त आहे किंवा जे सरकारी नोकरदार आहेत, हे सगळे बेचाळीस लाख आहेत. मात्र एवढ्यावर ह्या गोष्टी संपल्या का? तर नाही संपल्या. या गोष्टी आणखीनच वाढत चाललेल्या आहेत. आता बघा, बातमी जी आली साम टीव्हीवर, सकाळवर वगैरे ज्या बातम्या आल्या, त्याच्यानंतर टी व्ही नाईनवर सुद्धा ही बातमी आली, आज तुम्ही बघू शकता. आता बघा काय म्हणती बातमी, अकरा महिन्यात सहा हजार आठशे कोटींचा लाभ. सहा हजार आठशे कोटी अकरा महिन्यात, म्हणजेच जे ज्यांना बारावा जूनचा महिना नाही भेटला त्यांना पकडले, जूनचा ज्यांना भेटला नाही त्यांना पकडले, बरोबर आहे. या अपात्र लाभार्थ्यांनी अकरा महिन्यात तब्बल सहा हजार आठशे कोटींचा आर्थिक लाभ घेतला आहे. सरकारच्या तिजोरींवर यामुळे मोठा आर्थिक भार पडला आहे. योजनेचा गैरवापर झाल्याचे संकेत मिळाले आहेत. आता सरकारचं जे बजेट आहे मन महिना छत्तीसशे कोटी, तर ते अ, जवळपास दोन महिन्याच्या जवळपास जे आहे अ, लाडक्या बहिणीचा महिना फ्रीमध्ये गेल्यासारखा झाला. म्हणजेच ह्या अकरा अ, महिन्याचा फायदा जे आहे इतक्या तब्बल अ, किती बेचाळीस लाख लाडक्या बहिणींनी उचलल्याचं आपल्याला आढळून आल्याचं आहे. आणि यानंतर मात्र तुम्ही अ, ही विचारही करू शकला नसताल की वसुलीची प्रक्रिया सुद्धा सुरू होऊ शकते. आता बघा, अपात्र लाभार्थ्यांकडून स्वयं घोषणापत्राच्या आधारे वसुली करण्याची शक्यता आहे. म्हणजेच बातमीत आलेलं आहे आज टी व्ही नाईनला की सरकार ही ॲक्शन घेऊ शकतं, कारण हा पैसा रिकव्हर करायचा कसा याबाबत वरिष्ठ स्तरावर चर्चा सुरू आहे. प्रत्येक अपात्र लाभार्थ्यांकडून सहा हजार सोळा हजार पाचशे रक्कम घेण्यात वसूल करून वसूल करण्यातही येऊ शकते. आता मला सांगा, जर ही रक्कम सोळा हजार पाचशे जर अकरा, आता मला एक नॉर्मल गोष्ट सांगा, बेचाळीस लाख लाडक्या बहिणीपैकी कितीतरी लाडक्या बहिणी असे असतील जे लाडक्या बहिणीचा फायदा घेताना तर खुश असतील, मात्र जर उद्या असा प्रश्न आला की सोळा हजार पाचशे रुपये जे आहे आपल्याला वापस द्यावं लागतात, कारण आपण जे आहे त्यांच्या योजनेच्या अटीमध्ये बसत नाहीत, म्हणजे आपलं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे किंवा आपल्या नावावर कार होती आहे, आपल्या नावावर घर आहे, आपल्या नावावर जास्त शेती आहे, आपण सरकारी नोकरदार आहोत, आपण टॅक्स पेयर आहोत. मग हे सगळं असताना तुम्ही जर लाडक्या बहिणीचा लाभ घेतला असेल की जाऊ द्या पुढचं पुढे बघू, जितके दिवस येतं तितके दिवस येऊ द्या. मात्र आता जर असा प्रश्न आला की सोळा हजार पाचशे रुपये वसूल द्यायचे तर कसे द्यायचे, हा मेन प्रश्न आहे. मात्र आणखीन एक परत एकदा परत अंडरलाईनमध्ये सांगतो, बातमी मी ॲज it is उचलून आणली आहे साम टी व्ही आणि टी व्ही नाईनची. त्यांनी सुद्धा सांगितलंय की ही शक्यता आहे, आणखीन सरकारचा निर्णय झाला नाही. आणि मला थोडंसं यामध्ये जर माझं म्हणणं विचारलं तर कोणतीही लाडकी बहीण सोळा हजार पाचशे देणार नाही. चप्पल काढून दारात थांबेल यात तुम्हाला पैसे घ्यायचे असतील तर. कारण सोळा हजार पाचशे द्यायच्या आधी तुम्ही काय जेवण करू लागले काय? तुम्हाला फॉर्म चेक करता नाही आला का? ही जबाबदारी आमची नाही आहे. आम्ही फॉर्म भरला, आमच्याकडून जर काही चुकत असेल तर ठीक आहे, ही जबाबदारी तुमची आहे. करण्याचं काम आमचं, चेकिंगचं काम तुमचं. मग माझ्या माहितीप्रमाणे सोळा हजार पाचशे मागण्याच्या पहिले सरकार जे आहे लाडक्या बहिणीला हे सोळा हजार पाचशे माफ करून टाकेल असं मला वाटतंय. कारण काय माहिती का, तुम्हाला वसुली करणं हे सोपी नसती. तुम्ही किती आदेश काढा, उलट जनसंताप वाढेल, महिलांमध्ये आणखीन राग तीव्रतेने वाढेल आणि या तीव्रतेचा स्फोट जे आहे डेंजर होऊ शकतो. तुम्हाला पैसे द्यायला आम्ही सांगितले होते का, तुम्ही मनाने दिले, मग दिले तर दिले, पुन्हा वसूल कशाला करून घेता, ह्या प्रश्न नाहीच येतं. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, मला नाही वाटत की वसुलीची शक्यता आहे. मात्र बेचाळीस लाखाचा आकडा जे आहे आज परफेक्टच आलेला आपल्याला पाहायला भेटतो. बघा आता चौथं, सरकारला आर्थिक फटका. आता ज जवळपास एवढ्या लाडक्या बहिणी जर सरकारमध्ये आल्या तर आर्थिक फटका आहे. सरकारप्रती सुद्धा आपली सहानुभूती आहे, कारण कसे कोणालाही पैसा एवढाला खोटा द्यावं वाटत नसतो. सरकार जर देत आहे तर त्यांनाही वाटतं की ज्या खऱ्या गरीब लाडक्या बहीण आहेत त्यांनाच द्यावा, बाकीच्यांना देऊ नये. बघा, अर्जातील माहितीची काटेकोर पडताळणी न न झाल्यामुळे सरकारला मोठा फटका बसला. मी सुरुवातीला सांगितलंच होतं, इलेक्शन होतं, इलेक्शनमध्ये मतदान हवं होतं, मतदानामध्ये लाडकी बहीण फॅक्टर चालवायचा, त्याची ब्रँडिंग करायची, त्याची लॉन्चिंग करायची, त्याला रिपब्लिश करायचं, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये त्यांना पाहिजेच होत्या. आणि मग काय, इव्हेंट पूर्णपणे व्यवस्थित होत होते आणि याचा फायदा त्याला जायला. ह्याच्यामध्ये पडताळणी जर केली असती त्या टाईमला तर कदाचित ह्या बेचाळीस लाख लाडक्या बहिणी तवाच रद्द झाल्या असत्या. मात्र तुम्ही ती पडताळणी केली नाही. ही त्रुटी टाळण्यासाठी पडताळणी यंत्रणा मजबूत करण्याची गरज आहे. सरकार आता नवीन उपाययोजनांचा विचार करत आहे. ही बातमी आज साम टीव्हीला आलेली आहे. मात्र तुम्हाला आता काय काळजी घ्यायची बघा. मेन म्हणजे खरं तर सांगायचं झालं तर मी तुम्हाला आणखीनच स्पष्टपणे सांगतो, तुम्ही जर चिटिंग करून पैसे घेत असाल एखादी कोणी लाडकी बहीण, तर मात्र तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही इथं थांबलेलं पाहिजे. कारण जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल, तुमच्या नावावर कार असेल, तर मात्र तुम्ही थांबलेलं बरं. हां, आता एक प्रश्न येतो, घरात तिघी जणी आहेत, हा तिघी फायदा भेटत आहे, ठीक आहे, तुम्ही आत्ताच काही इंटरेस्ट घेऊ नका. सरकारनं जर कट केलं तर कट केलं, स्वतःहून काहीच नाही. मात्र जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त तुम्ही ऑन बँकच्या रेकॉर्डवर पडतं, म्हणजे बँक स्टेटमेंटमध्ये जर उत्पन्न पडतं तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त, किंवा तुम्ही सरकारी नोकरी आहात, सरकारी नोकरदार आहात, या सगळ्या गोष्टी जर असतील तर मग मात्र तुम्ही कशाला या लाडक्या बहिणीचा फायदा घ्यायला पाहिजे. अशानं गरजू लाभार्थ्यांचे सुद्धा सरकार स्कीम बंद करून टाकेल. तर हात जोडून तशाही लाडक्या बहिणींना विनंती आहे. आणि कोणतीही गोष्ट लपत नसते बघा, पाप जास्त दिवस लपत नसतं, वाटा असतात मात्र लपत नसतं. ऐक ना एक दिवस तरी सरकारला या गोष्टी कळणारच होत्या. आणि तुम्हाला वाटतं का त्यांना ह्या गोष्टी माहीत नव्हत्या? त्यांचं इलेक्शन होजेस्तोवर त्यांनी या गोष्टी सहन केल्या. इलेक्शन झाल्यावर तीन चार महिने त्यांनी एकदमच कशाला हा मुद्दा काढायचा म्हणून सगळ्या गोष्टी सहन केल्या. मात्र त्यांनाही माहीत होतं की डायरेक्ट कितीतरी असे अर्ज आहेत की जे पडताळणीचे योग्य आहेत. आणि बघा आकडा किती निघाला, बेचाळीस लाख. एकदा निघालता सव्वीस पॉईंट चौतीस लाख, पुन्हा निघालता पन्नास लाख आणि आता बेचाळीस लाख. म्हणजे काही पकडा तुम्ही तीस लाखाच्या वर सरकार वसूल करणार म्हणजे करणार. म्हणजे वसूल म्हणजे असं नाही करणार लाडक्या बहिणींकडून, असं मला वाटतंय. सरकार जे आहे वसुलीची म्हणजेच लाडक्या बहिणींची स्कीम जी आहे बंद करणार. आणि कोणाची बंद करणार? ह्या बेचाळीस लाख लोकांची, बेचाळीस लाख जे अर्ज आहेत यांची बंद करणार, बाकीच्या लाडक्या बहिणींची नाही. म्हणजे ह्यांचा पंधराशे प्रमाणे महिना सरकारचा वाचतोच. आणि आता विचार करा, बेचाळीस लाख गुणिले पंधराशे किती महिना वाचू शकतो सरकारचा. मग इकडे एकवीसशे केलेले पुरत नाहीत का सरकारला? हाच माझा माझा मागचाही प्रश्न होता.
की सरकारला एकवीसशे तर करायचेच आहेत, मात्र अशा पद्धतीने करता येतील जेणेकरून ह्या बेचाळीस लाखांचे पैसे इकडे टर्न करता येतील. आता बेचाळीस लाख कटल्यावर दोन कोटी उर उरले, मग दोन कोटीला ह्याच्यातले प्रत्येकाचे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट सहा सहाशे तर रुपये वाढवायचे. त्यांना तर तुम्ही पंधराशे देऊ लागलात, आरामात होऊन जातात एकवीसशे. ते त्याच बजेटमध्ये, वर्षालाच बजेट ठरतं त्याच बजेटमध्ये. त्याच्यामुळं सरकारचा हा मास्टर माइंड प्लॅन पण असू शकतो. इलेक्शन पण तोंडावर आहे आणि एक गुड न्यूज म्हणजे जून जुलैचा हप्ता जे आहे आपल्याला तीन हजार रुपयाचाच भेटणार आहे. टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. लाडक्या बहिणींना याचं गिफ्टच आहे तर ब ब- आपल्या रक्षाबंधनचं. त्याच्यामुळं आजच बातमी वाचली ते सुद्धा, त्यामुळं टेन्शन घेऊ नका. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.